आज आपण पाहणार आहोत 4 टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आणि एक रिक्वेस्ट पण आलेली आहे की 4 टक्स ब्लाऊज, कारण व्हिडिओ टाकलेला होता टीचिंगचा, तर कटिंगचा पण व्हिडिओ टाका अशी कमेंट्स आलेली होती. तर आपण त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवणार आहोत. तर परफेक्ट माप कसे घ्यायचे 4 टक्स ब्लाऊजचे, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट असे नवीन जरी शिकत असाल तुम्हाला तरी ते समजेल आपण मापं कसे घेतलेले आहेत. आणि एकदम हे परफेक्ट मापं आहेत, कारण हे गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे, त्यावरच आपण ही कटिंग करणार आहोत. तर चला तर मापं टाकून घेऊया. आपण डायरेक्ट अस्तरवर मापं टाकून घेणार आहोत. आता हे 4 फोल्ड म्हणजे डबल फोल्ड करायचं आहे अस्तर. आता अगोदर आपण हे पाहू शकता, हे लांबीला हे सरळमध्ये अस्तर आहे, हे सरळमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण याच्यावर कटिंग करणार आहोत सरळ. आता हा वरचा हा भाग आहे मागचा भाग आणि खालचा भाग आहे समोरचा भाग. तर आपण कशी कटिंग करायची एकदम परफेक्ट आणि डायरेक्ट आपण अस्तरवर करणार आहोत, पेपर नाही. तर आपण पाहू शकता आता आपली ही उंची, सर्वप्रथम आपण उंची घ्यायची आहे. उंची आहे आपली उंची 12.5 आहे, तर आपण 13.5 घ्यायची, पण आपल्याला अर्धा इंच याच्यामध्ये उंची वाढवायची आहे, त्याच्यामुळे आपण 13 उंची 13मध्ये आपण 1 ॲड करायचे, म्हणजे उंची आहे समज 13 इंच, आपल्याला 1 ठेवायचं म्हणजे 14 इंच होणार आहे उंची. तर पाहू शकता आपण उंची करेक्ट आपली ही मागची उंची आहे 14 इंच. एकदा उंची आपण परफेक्ट करून घेतली की अशी दुमड मारायची, 4 फोल्ड मारायचे त्याला, किती 4, या प्रकारे पाहू शकता. आता आपल्याला मागची आपण 14 ठेवलेली आहे, तर समोरची आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा ठेवायची आहे, कारण प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण समोरच्या साधं ब्लाऊज जर असेल समोरचं 1 इंच आपण ॲड करत असतो उंचीमध्ये. मागच्या भागापेक्षा, परत एकदा सांगते, मागच्या भागापेक्षा समोरच्या भागामध्ये 1 इंच आपण ॲड करत असतो कटिंगमध्ये. हे डायरेक्ट हे अस्तरवर कटिंग आहे, त्याच्यामुळे मी परफेक्ट तुम्ही लक्षात ठेवा, ही अस्तरवर डायरेक्ट ब्लाऊजची कटिंग आहे. तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पीसवर जरी केली तर याच प्रकारे तुम्हाला कटिंग करायचे आहे आणि एकदम परफेक्ट माप आहे हे. तर चला आता आपण छातीचं माप घेऊया.
आता एक साईड मोजलं तरीही चालेल. तर छाती आहे 9.5 इंच, आपण ठेवणार आहोत 10.5 इंच, म्हणजे 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचं. आणि जर नवीन असेल तर 1.5 इंच वाढून घेऊ शकता. तर 10.5, तर आपण पण म्हणजे 1.5 इंच आपण आपली 9.5, आता दाखवते मी 9.5 आपली ही करेक्ट ही आपली छाती आहे. आता ही आपली ही छाती आहे. आता आपण समोरचा गळा घेऊया. समोरचा गळा आणि मोंढा ठेवायचा आहे आपल्याला. तर समोरचा गळा आहे 6.5 इंच, पाहू शकता. आता हे 6.5 कसं ओळखायचं आपण, 6.5 आहे हे कसं कळणार नवीन शिकणाऱ्याला? तर आपण हे काय करायचं, हे अशा प्रकारे वळून घ्यायचं आहे बरोबर, म्हणजे ताणून घ्यायचं आहे आणि असा हा टेप ठेवायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुमचा गळा अजिबात कमी जास्त होणार नाही. आणि जिथून गळा सुरू होते तिथून तुम्ही अशी ही रेष वडायची आणि कोणत्या अंकापर्यंत येते, कोणत्या अंकापर्यंत येते ते आपण पाहायचं आहे. तर आपलं 6.5 पर्यंत आलेलं आहे, म्हणजे ह्याचा गळा 6.5 आहे. आणि तसाच मोंढा पण आपण काय करायचं, ही मोंढ्याची जिथून आपली शिलाई आहे तिथून आपण हे एक रेष वडून घ्यायची, कारण आपल्याला तसं नवीन शिकणाऱ्याला जमत नाही, त्याच्यासाठी ही आयडिया तुम्हाला सांगते. आणि ही ट्रिक्स आहे खूप महत्त्वाची आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही, मोंढा मोठा होणार नाही, गळा पण मोठा होणार नाही किंवा छोटा होणार नाही. तर पाहू शकता आपला मोंढासुद्धा 5 इंच आहे. तर समजली ना तुमची आपली ही ट्रिक्स कोणती आहे. आपण हा टेप ठेवला, हा टेप ठेवला आणि ही इथून आपण ही अशी रेष वडली आणि जिथून रेष वडली ज्या अंकापर्यंत येते तो आपला गळा खोली झाली. तर आपली 6.5 गळा खोली आणि 5 इंच. आता आपल्याला म्हणजे बऱ्याच जणांना कसं शोल्डर कसं ठेवू, गळा कसा ठेवू. आता हे आहे 2 इंच आपलं शोल्डर आहे. तर आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम 2.5 इंच आपल्याला गळा ठेवायचा आहे, 2.5 इंच आणि 2 इंच आपलं शोल्डर, त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच ठेवायची आहे.
तर आता आपण गळा ठेवणार आहोत 6.5 इंच. एकदा आपण गळा तयार करून घेऊया. 2.5 इंच आपला गळा रुंदी आहे आणि आपण आपलं शोल्डर तयार आहे 2 इंच, त्यामध्ये आपण अर्धा इंच आपण ॲड करणार आहोत. म्हणजेच गळा आणि शोल्डर मिळून आपल्याला 5 इंच ठेवायचं आहे. नेहमी तुम्ही गळा 2.25 किंवा 2.5 ठेवू शकता आणि त्याच्या पुढं आलेलं शोल्डर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचे, म्हणजेच तुमचं गळ्याचं माप येऊन जातं परफेक्ट. नाही तर डायरेक्ट काय करायचं, गळा आणि शोल्डर दोन्ही 5 ठेवून द्यायचं. तर हा मागचा भाग आणि हा समोरचा खड्डा. तर अशी ही परफेक्ट कटिंग आहे. तुम्हाला गळ्यामध्ये समजलंच असेल आपण काय केलेलं आहे. गळा खुली ठेवलेली आहे आपण 6.5 इंच, गळा रुंदी ठेवलेली आहे 2.5 इंच आणि हे जे शोल्डर आपलं जे शोल्डर येतं हे शोल्डर तर हे 2 आलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा इंच ॲड केलेला आहे शिलाई मार्जिन, फक्त शिलाई मार्जिन अर्धा इंच ॲड केलेला आहे. अशा प्रकारे आपण गळा आणि शोल्डर ठेवलेला आहे. तर आता आपण हा आपलं क्लिअर झालं. आता आपण आपली छाती 9.5 तयार आहे, 9.5 ठेवलेली आहे. त्यापुढं आपल्याला किती ठेवायचे आहे, 1 इंच ठेवा किंवा 1.5 इंच ठेवा. तर मी सव्वा म्हणजे 1.5 इंच ठेवते, हे 1.5 इंच. आता हा झाला आपला परफेक्ट कटिंग फॉर्म्युला. परफेक्ट झाला. आता आपण हे कट करून घेऊया. हे एक्स्ट्राच आहे त्याच्यामुळे मी कट करून टाकते. आता आपण मागचा पुढचा आता पाहू शकता आपण, हा आहे मागचा भाग आणि हा आहे समोरचा भाग. आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे समोरच्या भागासाठी. आता हा मागचा भाग आहे तो आपण काढून घेऊया या प्रकारे आणि समोरचा भाग.
आता आपण इथून आपली परफेक्ट फिटिंग आहे आणि इथं आपण 1.5 इंच ठेवलेला आहे. आता समोरच्या भागासाठी काय करणार आहोत आपण, हे जे आहे हे पण ठेवणार आहोत, कारण आपल्याला मागचा पुढचा म्हणजे करेक्ट यावं. आता हे आपण हे एक्स्ट्रा का ठेवलेलं आहे ते पण तुम्हाला सांगते. बऱ्याचदा काय होतं, आपली मार्जिन आहे ती कमी पडती, तर ती कशामुळे कमी पडते ते पाहूया. आता आपण डायरेक्ट हे 3 ठेवणार आहोत आणि हे 4 ठेवणार आहोत. क्रॉसपट्टी 3 आणि 4 ठेवून द्यायची, कारण आपलं डायरेक्ट हे कपड्यावर असल्यामुळं आपण 2.5 आणि 3 ठेवत असतो. हे झालं. आता आपण 9.5 वर आपल्याला टक्स पॉईंट ठेवायचा आहे इथपर्यंत. आता आपण टक्स पॉईंट बरोबर 4 वर ठेवलेला आहे आणि आपल्याला हा जो टक्स आहे तो कितीवर घ्यायचा आहे, 2.5 वर घ्यायचा आहे. हा टक्स 2.5 वर घ्यायचा आहे आणि हा पाहू शकता हा टक्स आपल्याला 4 वर ठेवायचा आहे. हा टक्स 4, हा टक्स 2.5 आणि आता हा टक्स कितीवर येतो, 6. तर या प्रकारे आपल्याला हे टक्स ठेवायचे आहेत, कारण जवळ ठेवायचे आहेत. तुम्ही जर लांब जर ठेवलं तर जो आकार असतो तो एकदम पसरट येतो. तुम्ही जर इथपर्यंतच ठेवलं असं असं तर हा आकार पसरट येतो. थोडंसं जवळजवळ करायचं म्हणजे आकार असा म्हणजे जो पप आहे तो खूप छान असा येतो. त्याच्यासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. आता मी हे एक्स्ट्रा का ठेवलेलं आहे समोरच्या भागासाठी, हे अर्धा इंच मी एक्स्ट्रा का ठेवलेलं आहे, कारण आपण इथं जे टीप म्हणजे हे घेतो, हा जो टक्स घेतो आपण, हा टक्स जो घेतो तो आपला हा जी कपडा आहे हा आपल्याला या टक्समध्ये जातो आणि आलेली आपली जी मार्जिंग आहे खालची आणि वरची करेक्ट राहते, मार्जिंग कमी पडत नाही. नाहीतर तुम्ही जर हे जर कपडा एक्स्ट्रा नाही ठेवला तर बऱ्याचदा काय होतं, छातीला कपडा कमी पडतो. तर ते हेच कारण असतं. आपण इथं टक्स घेतो अर्धा इंच अर्धा इंचाचा, तर तो टक्स घेतल्यामुळं आपली छातीचं कपडा कमी पडतो, मार्जिन कमी उरते. त्याच्यासाठी हा आपल्याला कपडा ठेवायचा आहे अर्धा इंच जास्त, मागच्या भागापेक्षा समोरच्या भागाला आपण अर्धा इंच हा एक्स्ट्रा ठेवलेला आहे.
तर ही होती परफेक्ट 4 टक्स ब्लाऊजची कटिंग. आता ही आपण ठेवूया. आता आपलं इथं आपण मार्जिन घेतलेली आहे. इथं आपले 9.5 आलं होतं आणि आपण 1.5 इंच इथं घेतलेला आहे. आणि हा जे अर्धा इंच आहे मागच्या भागाचा आपण हे कट करून टाकूया, कारण आपल्याला एवढं लागत नाही, फक्त आपण समोरच्या याच्यासाठी ठेवले, मागच्यासाठी नाही. तर हे झाली आपली परफेक्ट कटिंग. आता आपली बाही मात्र ही फुग्याची आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला शिवता शिवता याचा फुग्याच्या बाहीचा व्हिडिओ पण परत कटिंग करून घेऊया आपण फुग्याच्या बाहीसाठी सुद्धा. आता आपण ब्लाऊजवर अस्तरची म्हणजे आता ही ब्लाऊजची अस्तरची कटिंग झाली. आता आपण ब्लाऊज पीसवर कसं आपण हे करून घ्यायचंय, कारण आपली ही फुग्याची बाही आहे. 6 इंच ठेवूया. बरं, हे कट करून घेऊया, कारण आपल्याला आता हे आपण ज्यावेळेस अस्तर कट म्हणजे ब्लाऊज कट करतो त्यावेळेस आपल्याला याच्यावर कसं कट करायचं आहे का, अर्धा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा कट करणार आहोत कपडा ब्लाऊजसाठी. कारण हे पाहू शकता आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. खाली पण या साईडला या साईडला, म्हणजे आपण शिवताना हा कपडा खूप सुळसुळ आहे, आपल्याला कपडा कमी पडणार नाही, त्यासाठी आपण हे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेलं आहे.
तर अतिशय सोपी ही पद्धत आहे कटिंगची आणि सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग आहे. जरी नवीन शिकत असाल तरी तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये मी डिटेल्स आणि एकदम म्हणजे कोणताच अवघड शब्द कोणताच वापरलेला नाही किंवा तुम्हाला माहीत नसलेला शब्द कोणता वापरलेला नाही, असं ही परफेक्ट आपली ही कटिंग आहे. तर आपण ही आता कट करून घेऊया. तर हे आपण एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवून कट केलेला आहे, कारण हा कपडा सुळसुळ आहे. आता आपण फुग्याची बाही करायची आहे आपल्याला, तर आपण फुग्याची बाही करायची आहे आपल्याला. 7 इंच आपण ठेवणार आहोत, कारण खूप छोटी बाही आहे, खूप छोटी. आणि हे आपल्याला डबल करायचं आहे. हे डबल कसं करायचंय, हे आपल्याला 2 तुकडे करून घ्यायचे त्याचे या प्रकारे. आता हे 2 तुकडे करून घेतले आहेत. आता आपल्याला माप टाकायचे आहेत बरोबर या प्रकारे. आता हे उंची आहे 7 इंच. आता आपण उतार देणार आहोत 6 इंचाचा. उतार किती इंचाचा द्यायचा आहे, 6 इंचाचा, कारण आपल्याला ब्लाऊजला पप चांगला यावं म्हणून आपण उतार देणार आहोत. तर या प्रकारे तुम्हाला उतार द्यायचा आहे व्यवस्थित 6 इंचाचा, म्हणजे पप एकदम असा गोल आकार येतो.
या प्रकारे. आता आपण इथून प्लेटा मारणार आहोत या आणि इथून या. आणि हा जो आपल्याला म्हणजे प्लेटा मारून झाल्यावर आपण मच्छी समोरचा जो कट असतो ना तो कट करायचा, आताच करायचा नाही, नाहीतर कमी जास्त होतं. त्यासाठी मी पण केलेला नाही, हे असंच ठेवून देऊया. आता आपली क्रॉसपट्टी बाकी आहे, तर क्रॉसपट्टी आपण तर हे क्रॉसपट्टी करून घेऊया. तर अतिशय सोपी ही पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. डायरेक्ट मी अस्तरवर कट केलेली आहे, तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊजवर कट करता यावी यासाठीच मी डायरेक्ट तुम्हाला अस्तरवर कटिंग दाखवलेली आहे. आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. असेच व्हिडिओ पाहत राहा. फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग आणि आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा तुम्हाला कोणती कटिंग पाहिजे आहे, त्याची काय येत नाही त्याचं. तर हा होता रिक्वेस्टेड व्हिडिओ.